नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत, काय कशामुळे दौरा आहे, काय?
निवडणुका झाल्यानंतर अनेकदा गरज सरो आणि वैद्य मरो त्याप्रमाणे जनतेला वाऱ्यावर सोडलं जातं. हे हिंदुस्थानातील एकमेव असे नेते आहेत की ज्या लोकांनी युतीला भरून भरून मतदान दिलं, युतीचे 9च्या 9 जागा निवडून दिल्या, त्याचबरोबर शिवसेनेचे तिन्हीच्या तिन्ही उमेदवार त्यांनी निवडून दिले. त्यासाठी नांदेड जिल्ह्यातल्या युतीच्या मतदारांचे आभार मानण्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेब दिनांक 6 रोजी नांदेडला इथं येत आहेत. त्यांच्या या दौऱ्याच्या निमित्तानं किमान 50,000 लाडक्या बहिणी, शेतकरी, युवक या दौऱ्याच्या निमित्तानं नवा मोंढा मैदान नांदेड इथं उपस्थित राहणार आहेत.
भाऊ, फक्त नांदेड दौरा असणार आहे एकनाथ शिंदे साहेबांचा का विविध ठिकाणी असा आभार दौरे होणार?
नाही, त्यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा दौरा चालू केलेला आहे. यापूर्वी आपण बघितलं की जालना इथं मराठवाड्यातली मोठी सभा, किमान 50,000 लोकांची सभा झालेली आहे आणि उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा आहे. त्यांच्या चेहऱ्याकडे बघून युतीला जे भरघोस मतदान झालेलं आहे त्याच्यामध्ये माननीय शिंदे साहेबांचा अतिशय मोलाचा वाटा आहे आणि त्यांची एक भावना आहे की ज्या लोकांनी आम्हाला एवढ्या मतांनी निवडून दिलं त्यांचा आभार मानायला गेलं पाहिजे आणि त्या भावनेपोटी प्रत्येक जिल्ह्यामध्ये ते स्वतः फिरत आहेत.
भाऊ, स्थानिक स्वराज्य संस्था स्वबळावर लढण्याचे स्पष्ट संकेत अशोक चव्हाण यांनी दिलेले आहेत. वेगवेगळ्या ज्यांच्या ज्या सभा आहेत किंवा जे पक्षप्रवेश त्या ठिकाणी हे सातत्याने बोलत आहेत.
नाही, माझी चव्हाण साहेबांना विनंती आहे, ते युतीतले आता ज्येष्ठ नेते आहेत आणि मागील 40 वर्षापासून शिवसेना भाजप, पूर्वी आम्ही दोघं होतो, आता राष्ट्रवादी पक्षही बरोबर आलेला आहे. हातात हात घालून आम्ही निवडणुका एकत्र लढवलेल्या आहेत. जेव्हा आमची निवडणूक असते तेव्हा आम्ही युती करतो आणि जेव्हा कार्यकर्त्यांची निवडणूक असते त्यावेळेस आम्ही स्वबळाची भाषा करतो. अशी जर भाषा केली तर कार्यकर्ते तुम्हाला माफ करणार नाही, कारण कार्यकर्त्यांमध्ये घराघरामध्ये भांडणं लावायचे आणि त्याच्यावरती फूट पडायची अशा पद्धतीचे उद्योग होतील. माझी विनंती आहे त्यांना की कार्यकर्ते जर हातात हात घालून राहिले, भले ठीक आहे, कोणाला कमी जागा मिळतील, जास्त जागा मिळतील, पण सकारात्मक आपण प्रतिसाद दिला पाहिजे. आणि शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी तिघांनी मिळून ज्या पद्धतीने लोकसभा विधानसभा लढवली त्याच पद्धतीने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुका लढवल्या पाहिजे, जेणेकरून सगळ्या संस्थांवर एक शिवसेनेचा आणि युतीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
त्यांचं म्हणणं असं आहे की भाजपाची शक्ती आता पूर्णपणे जिल्ह्यामध्ये वाढलेली आहे आणि संपूर्ण भाजप सध्या त्यांच्या ह्याच्यामध्ये कंट्रोल
ताब्यामध्ये आहे.
नाही, शक्ती वाढलेली आहे, प्रत्येकाची शक्ती वाढलेली आहे, परंतु मग ही शक्ती दाखवायची वेळ होती तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवायची असते ही शक्ती. ज्यावेळेस कार्यकर्त्यांच्या निवडणुका येतात त्यावेळेस शक्ती दाखवायची आणि आमच्या निवडणुका असतात त्यावेळेस युती करायची, ही काही पद्धत बरोबर नाही. या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे सर्व आमदार आम्ही जाणार आहोत. कारण युती धर्म म्हणून यावेळी वेळेस आपण बघितलं की विधानसभा निवडणुकीमध्ये दोन्हीकडं बंडखोर उभे होते आणि त्याचा त्रास सगळीकडेच झालेला आहे. पण आता हा अनिष्ट पायंडा पडू नये, युती धर्म पाळला जावा तर खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांना न्याय मिळेल.
हो, आजपर्यंतचा इतिहास आहे म्हणजे अशोक चव्हाणांचा, ज्या ज्या वेळेला स्थानिक स्वराज्य संस्था असतात ते काँग्रेसमध्ये असताना सुद्धा त्यांनी कधी मित्र पक्षांना सोबत घेतलेलं नाही. तुम्हाला पण अनुभव आहे, पण ह्या वेळेला ते तसंच करणार
नाही. ती गट म्हणून चालणं ही वेगळी गोष्ट आहे, परंतु यापुढं मला तर असं वाटत नाही त्यांनी जर त्यांचा गट वेगळा केला तर मग यापुढं कायमस्वरूपी त्या पद्धतीनंच जशाला तसं उत्तर दिलं जाणार आहे.
आमची ताकद वाढली असं चव्हाण म्हणाले, पण त्यांचा हा भ्रम आहे का? कारण दोन्ही आमदार दक्षिण आणि उत्तरचे तर शिवसेनेचे आहेत, मग त्यांना कसं उत्तर देणार?
नाही, त्यांची ताकद वाढलेली आहे पण आमची कमी झालेली नाही, आमची ताकद वाढलेली आहे. एका आमदाराची आता आम्ही 4 जण जिल्ह्यामध्ये आमदार झालेले आहोत, तेव्हा प्रत्येकाचीच ताकद वाढलेली आहे. पण ही जी वाढलेली ताकद असते ही शत्रूंसाठी असते, हे मित्रांचेच पाय ओढण्यासाठी नसते. आता राजकारणातले सिनियर मोस्ट नेते आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी त्या काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. कारण त्यांनी कालच्या निवडणुकीमध्ये अनुभव घेतला, महाराष्ट्राचे नेते असताना सुद्धा त्यांना एका मतदारसंघात अडकून पडावं लागलं. त्यामुळं ही ताकद जी असते आमची नसते, ही जनतेची ताकद असते आणि जनता कधी कोणाला काय दिवस दाखवील हे सांगता येत नाही. त्याच्यामुळं कोणीही भ्रमात राहू नये. जी काय आपलं एकतेचं बळ आहे, एकतेचं बळ एकत्र ठेवलं तरच आपण तिथं खऱ्या अर्थानं भगवा फडकू नाही तर तुला न मला घाल कुत्र्याला अशा पद्धतीची वेळ आल्याशिवाय जिल्ह्यात राहणार नाही.
भाऊ, शिवसेना असेल किंवा आपण स्वतः जे असाल तर आपला स्वभाव असा आहे की जर विरोध करायचा असेल, ती जो चूक गोष्ट असेल तर थेट विरोध करते शिवसेना. शक्तीपीठ महामार्गाबद्दल आपली काय भूमिका असणार आहे? कारण शेतकऱ्यांचा विरोध आहे.
शक्तीपीठ महामार्ग हा महामार्ग अत्यंत महत्त्वाचा महामार्ग मराठवाड्यातून चाललेला आहे. नागपूरहून निघून हा महामार्ग 3.5 शक्तिपीठापैकी एक असलेली आमची माहूरची देवी, औंढा नागनाथ, त्याचबरोबर नांदेडचा गुरुद्वारा, तुळजापूरचं मंदिर हे मराठवाड्यातल्या प्रमुख प्रमुख ठिकाणांहून हा महामार्ग चाललेला आहे. या निमित्तानं माझ्या शेतकरी बांधवांना चौकट रकमा त्यांच्या जे काही महामार्गात थोडी बहुत जमीन जाणार आहे त्याच्या मिळणार आहेत. या निमित्तानं औद्योगिकदृष्ट्या आम्ही अत्यंत मागे आहोत. एक संभाजीनगर शहर सोडलं तर मराठवाड्यातल्या कुठल्याही शहरामध्ये उद्योगाच्या माध्यमातून पैसा येत नाही, परंतु या माध्यमातून एक धार्मिक पर्यटन या इथं वाढायला लागेल. या निमित्तानं बाहेरचे लोक सहज नांदेडला असेल, औंढा नागनाथ असेल, माहूरला येऊ शकतील. कारण आज पुण्या मुंबईवरनं नांदेडला यायचं असेल तर 12-12, 14-14 तास लागतात. आपण बघितलं की समृद्धी महामार्ग झाल्यामुळे नागपूरची संत्री 6 तासामध्ये मुंबईला चाललेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये त्या भागात औद्योगिकरण वाढलेले आहे, मोठ्या प्रमाणात जमिनींची भाव वाढलेले आहेत. दुर्दैवानं चव्हाण साहेबांनी याला विरोध करू नये अशी माझी विनंती आहे, कारण जे आतापर्यंत विरोध करत होते ते मराठवाडा द्वेष्टे लोक होते आणि त्या यादीमध्ये त्यांनी जाऊन बसू नये. याच्यामध्ये वेगळं काहीतरी कारण असेल असं मला निश्चित वाटतं. कुठल्याही शेतकऱ्यांचा वगैरे विरोध केलेला नाही. आमच्या भागातल्या तर उत्तर दक्षिण भागामधून जाणाऱ्या आणि आमच्या हिंगोली जिल्ह्यामधून जाणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांनी सांगितलं की आनंदाने आम्ही या जमिनींसाठी आमच्या जागा आपल्या या रस्त्यासाठी आमच्या जमिनी देऊ. त्यामुळं हा जो विरोध आहे हा राजकीय विरोध करून मला वाटतं स्वतःची काही पोळी भाजून घेण्यात येऊ शकते का अशा पद्धतीचा विरोध मला वाटतोय.